हनी ट्रॅपमध्ये सरकारला बदनाम करण्याचं कारस्थान आहे, हसन मुश्रीफ. हनी ट्रॅपमध्ये संजय राऊत यांच्याकडे काय असते तर त्यांनी विधानसभेत दाखवले असते, पण विधानसभेत मुख्यमंत्री यांनी सांगितले नो हनी नो ट्रॅप, पण सरकारला बदनाम करण्याचं कारस्थान आहे. विरोधी पक्षाचं काम संजय राऊत करत असतात, ते पत्रकार आहेत आणि म्हणून प्रभावीपणाने करतात. अशा व्यक्तीला मंत्री हसन मुश्रीफ यांनी शांत केलं आहे. ते SANGLI मध्ये प्रसार माध्यमांशी बोलत होते. कोकाटे काय कुठल्या क्लबमध्ये गेले नाही, ते आपल्या मोबाईलमध्ये बघत होते, त्याला एवढी प्रसिद्धी दिली गेली. कोकाटे चांगले आहेत, त्यांचे काम चांगले आहे, असंही मुश्रीफ यांनी म्हटले. जयंत पाटील यांनी प्रदेशाध्यक्षपद का सोडले हे त्यांना विचारावं लागेल, ते माझे ज्येष्ठ नेते आहेत, तसे ते भाजपमध्ये जाणार यावर मुश्रीफ म्हणाले ते त्यांना विचारलं पाहिजे. विधानभवनात पडळकर आणि आव्हाड समर्थकमध्ये राडा झाला, त्या घटनेचा सगळ्यांनी निषेध केला आहे, त्यांना राजीनामा द्यायला सांगितलं आहे. मुंबई बॉम्बस्फोटवर म्हणाले मला माहीत नाही, पाहिलं नाही, त्यावर मी बोलणं उचित नाही.
नाही, तर असते विधानसभेमध्येच काढायला पाहिजे होतं. मुख्यमंत्री महोदय म्हणाले, ज्यावेळी नाना पटोले साहेबांनी दाखवलं नो हनी नो ट्रॅप, किती सुवर्ण संधी होती त्यांना या अधिवेशनाच्या निमित्तानं. मला वाटतं ते अस्तित्व तिथंच काढलं असतं. त्यात काय तथ्यांश दिसत नाही. सरकारला बदनाम करण्याचं एक कारस्थान आहे असं मला वाटते. उद्या सामना वाचल्यानंतर संध्याकाळी तुम्हाला मी फोन करीन.
नाही, पण संजय राऊत सातत्यानं सरकारवर टीका करत असतात.
नाही, त्यांचं काम आहे बघा, विरोधी पक्षात ते काम करतायत. विरोधी पक्षात काम करणाऱ्या माणसाने सत्तारूढ लोकांच्यावर टीका करणं आणि त्यांच्याबद्दलचं खरं खोटं लोकांच्यात हे करण्याचं काम ते करत असतात. ते पत्रकार आहेत, संपादक आहेत, त्यामुळे थोडं प्रभावीपणाने करतात.
माणिकराव
नाही, माझ्याशी काही संपर्क झालेला नाही. परंतु जयंत पाटील साहेब एकदा राजीनामा दिला, नंतर देणार नाही, दिलेला नाही असं झालं. आता ते माझे ज्येष्ठ नेते होते, मी भेटले की त्यांना विचारेन त्यांच्या मनामध्ये नक्की काय आहे. नाही, मी हे बघा, मी बातमी ऐकली, मला सांगितलं की मंत्री महोदय रमी खेळतायत असं काय ते.
आज आणि केलं.
मग मी म्हटलं मग रमी म्हणजे एखाद्या क्लबमध्ये गेले आहेत, पत्ते पैशाचा ढीग दिसतोय काय काय बघावं, तर ते मोबाईलवर काय ते बघत होते. मला सांगा, मोबाईलवर एखादी गोष्ट बघणं आणि एखाद्या मंत्र्याने ही काही गोष्ट होऊ शकते काय म्हणजे? आणि त्याला इतकी प्रसिद्धी, कोकाटे साहेब एक स्पष्ट वक्ते आहेत, अतिशय चांगला माणूस आहे, गेले 4 विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निवडून आले आहेत, आमचे सहकारी आहेत. आणि शेतकऱ्यांच्याबद्दल ज्या ज्यावेळेला चुकीचं बोललं त्या त्यावेळेला आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवारांनी त्यांना सूचना दिलेल्या आहेत की बळीराजा आमचा दैवत आहे, त्याबद्दल असं बोलू नका. परंतु हे जे आहे हे फक्त विनाकारण त्यांच्या मागं शुक्लकाष्ट लावण्याचा प्रयत्न विरोधकांचा दिसतोय.
तटकरेंच्यावर पत्ते फेकण्याचा प्रकार झाला, तिथं चव्हाण आपले अध्यक्ष जे आहेत त्यांनी मारहाण केली, त्यांना पक्षातून सुद्धा निलंबित करण्यात आलेलं आहे. प्रत्येक अधिवेशनामध्ये सुद्धा त्या ठिकाणी धक्काबुक्की झाली. योग्य प्रकार वाटते का आपल्याला?
नाही, ठीक आहे, हे बरोबर नाही, याचा सगळ्यांनीच निषेध केलेला आहे. काल सुनील तटकरे साहेबांनी सुद्धा त्याचा निषेध केलेला आहे. मला वाटतं त्याला आज राजीनामासुद्धा द्यायला सांगितल्याचं मी प्रसारमाध्यमांनी बघितलं. वास्तविक हे कुणीच असं न करता पोलीस कशाला आहेत, सरळ पोलिसांच्या हवाले करायचं. काय अपमान झाला असला तर ते काम करतील आपलं, परंतु हे करणं योग्य नाही.